नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर शहरातील नाले सफाई आणि पावसामुळे घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. गेल्या चार पाच दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नाले सफाई अर्धवट झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या व रहिवाशांच्या घराघरामध्ये पाणी शिरून नागरिकांची अहोरात्र बेहाल होत असल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला, पटवर्धन चाळ नाला, कारंबा नाला, कुंभारवेस नाला व इत्यादी भागात असलेल्या नाले सफाईची आणि मोदी, जगजीवन राम झोपडपट्टी, भैरू वस्ती, पटवर्धन चाळ, दोन नंबर झोपडपट्टी, निराळे वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नाले सफाई, ड्रेनेज दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचारा करण्यासाठी तात्काळ काम सुरू करण्याची सूचना केली. यावेळी चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज इलगुलवार, विनोद भोसले, देवाभाऊ गायकवाड, आशाताई म्हेत्रे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा, बाबा कगुळे, बाबुराव म्हेत्रे, तिरुपती परकीपंडला, युवराज जाधव, सुभाष वाघमारे, दिनेश डोंगरे, चंदू नाईक, राजू निलगंटी, शिवा म्हेत्रे, वेदमूर्ती म्हेत्रे, राजू दिवटे, यासीन शेख, समीर शेख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते.
तर मागं ते ते इधर साईड वर धर बूम.
ते, अ, मागच्या पाच दिवसापासून सोलापुरात सतत पाऊस पडतोय आणि त्याचा प्रभाव आपल्याला दिसतोय. अनेकांच्या घरात पाणी जात आहे, नाले ओव्हरफ्लो झालेत. महापालिकेची यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, आपण काय पाहणी केली आज?
नाही, याचा महत्वाचा विषय की महापालिकेत गेले दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीयेत. आहे तिकडे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिकडे दबाव अ, अभावी अ, थोडासा हलगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या अ, पूर्ण कार्यात. आणि त्यामुळे काय झालंय, सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आप-, आपण करत असतो, दरवर्षीचा हा नियम आहे की, अ, पाऊस, अ, तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही पाच वर्षापासून लवकर येतो, तर मे महिन्यात ही नाले, नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला, मी मगाशपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम, हे ज्या खोलात ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ ऐंशी एम एम पडला, त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झालेत, चोकअप झालेत, ड्रेनेज सिस्टम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालंय, तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही ती पाहणी केली, पण पाहणीच नाही पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत आणि काही ठिकाणी स्टॉर्म ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे, ते पण झालं नाहीये. आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव दिलाय तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. आता मी युडी सेक्रेटरीना फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव, जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून, म्हणजे जे आपले आपली लोक जी नाल्यात कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे, आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्वाचं आहे. काही ठिकाणी गाद्या, काही ठिकाणी बिछाने सगळं टाकलंय, तर ते त्याच्यामुळे पण चोकअप होत आहे. तर ते थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली ती ताबडतोब मिळाली पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करून युडी सेक्रेटरींशी पण बोलणार आहे. आणि उद्या साडेतीन वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत, कारण का पाऊस आहे, नाले साफसफाई झाली पाहिजे, रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे. त्यासोबत आत्ता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा, कारण का अतिवृष्टीमुळे काही घरं त्या ठिकाणी पडलेत, काही शेतींचं नुकसान झालं, तर लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे, त्यासाठी आपण मीटिंग घेतोय. आम्ही सगळे कामाला लागलो.
आपत्कालीन व्यवस्था आपल्याला दिसत नाही. अनेकांचे फोन महापालिकेला कोणा करायचं, जिल्हा प्रशासनाला संपर्क कोणा करायचा, कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली नाहीये, त्यामुळे देखील नागरिकांची तारांबळ उडते.
नाही, शंभर टक्के जसं मी म्हणाली थोडासा हलगर्जीपणा दिसतोय, कारण का निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी नाही. आता जीबी होत असतं, महापा महापौर असतात, एवढे नगरसेवक असतात, आता काही नाही आहे, सगळं आरामात चाललंय. आणि म्हणून आता लोकांनी आमचा तो विश्वास दाखवलाय आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतोय. आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.